हा, धन्यवाद बाळा.
टाळ्या.
काय रे पानसटे, त्या माईनं तर तुले पैदा करायसाठी पाच पोरी पैदा केल्या, मग तू झाला. हाय, पोरापेक्षा पोरगी बरी, दोन्ही कुळाचा उद्धार करी.
मुलापेक्षा मुलगी बरी, कुळाचा उद्धार करी.
सत्यपालचं कीर्तन देवा धर्मावर नाही.
दोन्ही कुळाचा उद्धार करी. मुलापेक्षा मुलगी
मी देवाचं वर्णन करू शकत नाही.
करी.
एवढा मोठा भगवंत कोण वर्णन करा? त्याची अगाध महिमा आहे. आम्ही देवाचे लेकरं आहोत. मग देव पहिली होता, देव आताही आहे, देव पुढेही राहील. होता आहे काय आजोबा? देव पहिली होता, आताही आहे, पुढेही राहील. पण माझ्या महाराज, हॅलो, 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 कार्यकर्त्यांना विनंती, दादा, शांतता. शांततेत घ्या. हॅलो. कार्यकर्त्यांना सूचना, शांततेत चालू द्या. पाच सहा माईक आहे, हे कुठंतरी लूज कॉन्टॅक्ट झाला बघा.
राजा, हे आपल्या कॉर्डलेसच्या.
Hello. Hello, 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 hello. कोणी कार्यकर्त्यानं स्पीकर जवळ येऊ नका, मी हात जोडून सांगतो. ते कार्यकर्ता आले, वायरले धक्का लागला, वायर पडला, आवाज जाऊन नाही राहिला. एका म्हणजे शांततेत सांगा, तोही घाबरून जाते ना स्पीकरवाला.
पण एक लेकरू असलं तर माणूस डॉक्टर MBBS करते. इथं पडले पाच सात पैदा करत बसले. एक, दोन, तीन, चार. हा अपक्ष. आवाज मिळवा. मी बोलून राहिलो कायसाठी, तुम्ही कव्हर करत जा. हॅलो, हॅलो, आवाज वाढव डीजे. बायकोच्या बहिणीची शपथ आहे. कोण्या गावाचं आलं
बसलई डौलात, फुसू फुसू हसतई गालात.
गजानन, गजानन भाऊ.
दुसरं सॉकेटमध्ये टाका. समजा कदाचित त्याच्यात दुसरं सॉकेटमध्ये टाका ते. पुण्या गावात आला पाखरू, बसलई डौलात. तोऱ्यात जाशील 84 फेऱ्यात, राहतो तोऱ्यात, जाशील 84 फेऱ्यात. नको गर्वाना आता तू करू, नको गर्वाना आता तू करू, राहतो तोऱ्यात, जाशील 84 फेऱ्यात, राहतो तोऱ्यात, जाशील 84 फेऱ्यात.
अरे बाबा, हे असं होईलच. 5 कोटी रुपयाचा शिवाजी महाराजचा पुतळा बांधला होता, एक वर्षही नाही झालं, पुतळा पडला शिवाजी महाराजाचा. 5 किती कोटी रे, एवढा मोठा शिवाजी राजाचा मूर्ती. काका, हो काका.